नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एस आय पी बद्दल थोडी चर्चा करूया. मला बऱ्याच लोकांची अशी विचारणा होत असते की आमच्याकडे दर महिन्याला एक विशिष्ट रक्कम आम्ही सेव्हिंग करत असतो, तर ही रक्कम आम्हाला शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने गुंतवता येईल किंवा ह्याच्यामध्ये काय आम्हाला ट्रेडिंग करता येईल का? तर मित्रांनो, माझा प्रत्येकाला एकच सल्ला आहे, जर का तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये नवीन असाल, तुम्हाला स्टॉक मार्केटचा विशेष असा काही अभ्यास नसेल, तर तुम्ही म्युच्युअल फंडच्या द्वारे एस आय पी करणं हे गरजेचं असतं. तर म्युच्युअल फंडच्या द्वारे एस आय पी नेमके कशा पद्धतीने करायची आणि ब्लूचिप स्टॉकमध्ये आपण एस आय पी कशा पद्धतीने करू शकतो, त्याबद्दलची एक शॉर्ट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो, ब्लूचिप स्टॉकचा म्हणजे काय थोडक्यामध्ये, तर स्थिर कमाईचा दीर्घ इतिहास असलेल्या उच्च गुणवत्तेच्या मोठ्या आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या कंपन्यांना ब्लूचिप कंपन्या असं म्हटलं जातं आणि या कंपन्यांचे जे शेअर्स आहेत त्यांना ब्लूचिप स्टॉक असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ टाटा ग्रुपच्या सर्व काही कंपन्या या ब्लूचिप स्टॉक्समध्ये येतील किंवा त्यासोबत Reliance Industries, Infosys, H D F C या सर्व कंपन्यांचे जे शेअर्स आहेत ते सर्व ब्लूचिप स्टॉक्स आहेत. तर तुम्ही कुठल्याही ब्लूचिप स्टॉकमध्ये तुम्हाला जो काही शेअर आवडेल किंवा तुमचा जो काही अभ्यास होईल त्याच्या अनुसार तुम्ही एका एका विशिष्ट स्टॉकमध्ये किंवा काही ठराविक स्टॉक्समध्ये प्रत्येक महिन्याला एक विशिष्ट रक्कम तुम्ही गुंतवू शकता. तर त्याला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट असं म्हटलं जातं. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे काय, तर म्युच्युअल फंड किंवा स्टॉकमध्ये नियमितपणे ठराविक रक्कम गुंतवण्याची पद्धती. तर काही ब्रोकर्स सध्या अलीकडच्या काळामध्ये असे काही फॅसिलिटीज आपल्याला देत आहेत की जिथं तुम्ही प्रत्येक महिन्याला एक विशिष्ट रक्कम गुंतवू शकता. समजा मी ठरवलं की रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये दर महिन्याला मी पाच हजार रुपयाची एस आय पी करणार, तर तशी देखील आपण ऑर्डर ब्रोकरच्या माध्यमातून प्लेस करू शकतो. प्रत्येक महिन्याच्या एका विशिष्ट तारखेला ती रक्कम तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमधून मायनस होते आणि ती रक्कम त्या स्टॉकमध्ये गुंतवली जाते. तर अशा पद्धतीने ब्लूचिप स्टॉकमध्ये आपण स्वतः देखील एस आय पी करू शकतो किंवा आपण ब्लूचिप कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्याच्या जे काही म्युच्युअल फंडच्या स्कीम्स असतात, एम एफ स्कीम असतात, त्याच्या माध्यमातून देखील आपण सिप करू शकतो. तर साधारणपणे ब्लूचिप स्टॉकमध्ये कशा पद्धतीनं आणि का बेसिकली आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे त्याच्या संदर्भात आपण थोडीफार माहिती घेऊया. तर ब्लूचिप स्टॉक का निवडायचे, तर त्याच्यामध्ये असते असलेल्या स्थैर्य आणि विश्वासार्हता या एका फॅक्टरमुळे आपण ब्लूचिप स्टॉकची निवड करणं गरजेचं असतं. ब्लूचिप स्टॉकचा इतिहास हा अतिशय कामगिरीचा असतो आणि लहान कंपन्यांच्या तुलनेमध्ये कमी अस्थिर असतात. म्हणजेच काय, थोडक्यामध्ये stockmarket जर का व्होलेटाईल जर का झालं खूप मोठ्या प्रमाणामध्ये तर ब्लूचिप कंपन्यांचे स्टॉक हे फार मोठ्या प्रमाणात खाली वरती होत नसतात. त्यामुळं एक स्टे स्टेबल इन्कम तुम्ही ब्लूचिप स्टॉकमध्ये एस आय पी करून मिळवू शकता. त्यामुळं व्होलेटिलिटी कमी असते, रिस्क त्या ठिकाणी कमी असते. त्यासोबत मजबूत पाया, ब्लूचिप स्टॉकमध्ये नियमित डिव्हिडंड्स मिळत असतो. त्यासोबत ब्लूचिप स्टॉकमध्ये एक असं फीचर असतं की जेणेकरून nifty फिफ्टी जर का आपण कन्सिडर केलं तर nifty फिफ्टीमध्ये सर्व ब्लूचिप कंपन्या आहेत, सर्व इंडियन मार्केटमधल्या, इंडियन स्टॉक मार्केटमधल्या ज्या काही ब्लूचिप स्टॉक आहेत त्या सर्व nifty फिफ्टीमध्ये आहेत. त्यामुळे त्या बाजाराचं नेतृत्व करत असतात, लिडिंग असतात त्या कंपन्या, त्यामुळे इथं स्टॅबिलिटी खूप जास्त प्रमाणामध्ये असते. त्यासोबत स्थिर वाढ आणि दीर्घकालीन भांडवली वाढीची क्षमता ही ब्लूचिप स्टॉक्समध्ये असते. त्यामुळे आपण ब्लूचिप स्टॉकमध्ये एस आय पी करणं कधीही बेनिफिशियल ठरतं. कधी कधी आपण इंडेक्स फंडाचा देखील आपण विचार करू शकतो. इंडेक्स फंडामध्ये जर का आपण एखादी गुंतवणूक करत असू तर साधारणपणे सर्व इंडेक्स फंड हे ब्लूचिप स्टॉकमध्येच गुंतवणूक करत असतात. तर आता ब्लूचिप स्टॉकच्या किंवा ब्लूचिप कुठल्या योजना आहेत म्युच्युअल फंडच्या पर्टिक्युलरली, तर मी जस्ट गुगल केल्यानंतर मला अशा काही ठराविक योजना दिसल्या. तुम्ही तुमच्या एंडनी सर्च करू शकता. त्यासोबत तुम्ही कुठल्या तरी एखाद्या नामवंत ॲडवायझरला हा सल्ला देखील घेऊ शकता की कुठल्या प्रॉपर ब्लूचिप कंपन्यांचे blue chip mutual fund schemes कुठल्या कुठल्या आहेत. तर मला मिळाल्यापैकी सर्वप्रथम जी येते ती H D F C top hundred fund येतो, त्या खालोखाल I C I C I Prudential blue chip fund येतो, त्या खालोखाल S B I blue chip fund आणि Axis bank blue chip fund असे चार स्कीम्स मला या ठिकाणी मी गुगल केल्यानंतर मला मिळालेले आहेत. तुम्ही तुमच्या एंडने देखील स्टडी करू शकता. परंतु सर्वच कंपन्यांचे जे काही म्युच्युअल फंड कंपन्यांचे जे काही ब्लूचिप स्कीम्स आहेत साधारणपणे उन्नीस वीस फरकाने पंधरा ते सोळा टक्क्यापर्यंतच वार्षिक परतावा देत असतात. पण परंतु हा पंधरा ते सोळा टक्क्यांचा जो परतावा आहे हा खूप चांगला मानला जाईल, कारण की जर का आपण बँक एफ डीचे कंपॅरिझन केलं त्याच्या कंपॅरिझनमध्ये किंवा इव्हन दो आपण आर डी वगैरे जे काही करतो त्याच्या कंपॅरिझनमध्ये जर का आपण सिप जर का केली तर तुम्हाला या ठिकाणी परतावा खूप जास्त चांगला मिळू मिळत असतो. फक्त या ठिकाणी आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जी काय आपण गुंतवणूक करू ती दीर्घ कालावधीसाठी करणं गरजेचं असतं. शॉर्ट टर्मसाठी कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करणं चुकीचं ठरतं, कारण की शॉर्ट टर्ममध्ये रिस्क असते. तर आता रिस्कचा जर का विचार करायचा झाला तर बाजारातील जोखीम अगदी ब्लूचिप स्टॉक देखील बाजारातील चढ उतारांच्या अधीन असू शकतात. म्हणजेच काय, तर जर का तुम्ही शॉर्ट टर्मचा जर का विचार करत असाल, तुम्हाला लागणारी रक्कम जर का तुमच्याकडे असलेली रक्कम नजीकच्या कालावधीमध्ये जर का तुम्हाला लागणार असेल आणि समजा मार्केटमध्ये त्याच दरम्यान समजा डाऊन ट्रेंड जर का आला तर तुमची जी काही गुंतवलेली रक्कम आहे ती त्या ठिकाणी कमी झाली तुम्हाला जाणवू शकते. या ठिकाणी तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकतं जर का तुम्ही त्या म्युच्युअल फंडला तुम्ही त्या ठिकाणी सेल केलं तर. त्यामुळं या जोखमीचा विचार करणं देखील गरजेचं आहे. त्यासाठी मी सर्वांना एकच सल्ला देईन की तुमचं जे काही मंथली उत्पन्न आहे त्याच्या दोन टक्क्यांपेक्षा जास्त तुम्ही सिपमध्ये गुंतवू नका. समजा तुमचं मंथली उत्पन्न समजा एक लाख रुपये असेल तर तुम्ही दोन हजार तीन हजारापर्यंत जास्त जास्त तुम्ही या ठिकाणी सिप करत जाऊ कुठल्या पण एका पर्टिक्युलर स्कीममध्ये. समजा तुम्ही दोन तीन जर का सिप सिप करत असाल तर तुम्ही या ठिकाणी चार पाच हजार दहा हजारापर्यंत देखील जाऊ शकता जर का तुमचं मंथली उत्पन्न एक लाख असेल तर. पण वेगळ्या वेगळ्या स्कीम्समध्ये आपण प्रॉपरली आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच या ठिकाणी सिप करणं गरजेचं असतं. त्यामुळे जोखमीचा विचार हा सर्वप्रथम करणं गरजेचं आहे. कुठली पण गुंतवणूक करण्याच्या आधी त्याच्यामध्ये काय नेमकं रिस्क फॅक्टर आहे हे जाणून घेऊनच आपण या ठिकाणी गुंतवणूक करणं कधीही शहाणपणाचं लक्षण असतं.
त्यासोबत कंपनी विशेष जोखीम देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे, ज्याला आपण स्टॉक स्पेसिफिक रिस्क असं म्हणतो. समजा तुम्ही कुठल्या ब्रोकरच्या माध्यमातून कुठल्या तरी एक्स वाय झेड स्टॉकमध्ये दर महिन्याला तुम्ही सिप करत असाल आणि समजा त्या पर्टिक्युलर कंपनीच्या बाबतीमध्ये कुठली तरी एखादी बॅड न्यूज आली, जी निगेटिव्ह न्यूज दीर्घ कालावधीसाठी त्या पर्टिक्युलर कंपनीच्या स्टॉकवरती जर का परिणाम करणारी असेल आणि अशा कंपनीच्या स्टॉकमध्ये तुम्ही पाच वर्ष जरी सिप करत राहिला तरी देखील या ठिकाणी तुम्हाला विशेष असा परतावा मिळणं, अपेक्षित परतावा मिळणं शक्य होणार नाही. त्यामुळे या गोष्टींचा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. त्यासाठीच नियमित पुनरावलोकन करा म्हणतात, म्हणजे रिव्ह्यू घ्या. तुम्ही जी काही सिप करताय, तुम्ही जी काही गुंतवणूक करताय त्याचा प्रत्येक तीन महिन्यानंतर, प्रत्येक सहा महिन्यानंतर आढावा घेणं देखील गरजेचं असतं की बाबा मी केलेली गुंतवणूक नेमकी योग्य डायरेक्शनने जाते का, मला जेवढा अपेक्षित परतावा आहे मला तेवढा मिळतोय का, का कमी मिळतोय का जास्त मिळतोय, हे देखील बघणं फार गरजेचं असतं. त्यासाठी या सर्व गोष्टींचा विचार करून आपण सिप करणं गरजेचं आहे. टेंटेटिव्हली जर का बोलायचं झालं तर ब्लूचिप कंपन्यांच्या ज्या काही योजना असतात, म्युच्युअल फंडच्या ब्लूचिप स्टॉकच्या ज्या काही योजना असतात त्यामध्ये जर का आपण सिप करत असू तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं परतावा पाच वर्ष दहा वर्ष दृष्टिकोनातून मिळू शकतो. आणि लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्हनीच आपल्याला कधी पण इन्व्हेस्टमेंटचा विचार करायचा असतो. जर का आपण लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह स्टॉक मार्केटमध्ये जर का आपण बघत असू, स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करत असू तर आपण दीर्घ कालावधीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वेल्थ जनरेट करू शकतो आणि त्या ठिकाणी आपल्याला कंपाऊंडिंगचा देखील कंपाऊंडिंगचा देखील बेनिफिट मिळतो. तर आशा करतो या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने म्युच्युअल फंडबद्दल माहिती देण्यात यशस्वी झालेलो असेल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि investstocks official या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.